आपल्या माध्यमाने हे निवेदन याच्यासाठी घेतो आहे की मान्य उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी स्पष्टपणे आदेश दिलेले आहेत सांगतो आहे की जर दहा दिवसाच्या आत आमच्या अवमान याचिकेची जर नाही झाली कारवाई तर आम्ही आपला विरोधात व्यक्तिशा आम्ही अवमान याचिका दाखल करून त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील हे आमचं म्हणणं आहे आपण ती वेळ येऊ देणार नाही अशी आमची रास्त अपेक्षा आपल्याकडून आहे कारण की हा जो व्यवसाय आहे आणि माननीय उच्च न्यायालयाने आपले अहवाल घेतलेले मान्य अहवालाने दहा इंटेरियम ऑर्डर आणि अकरावी ऑर्डरवर तुमचे सगळ्यांचे अहवाल घेऊन तो निर्णय दिलेला आहे की प्रशासनाने पोलीस विभागाने वेळोवेळी आम्हाला दिलेलं आहे की हो या ठिकाणी असं असं चालतो सीसीटीव्ही असून सुद्धा त्याचा काहीच फायदा नाही सेंटर पॉईंट असून सुद्धा पोलिसांची गस्त तिथे वारंवार जात नाही हे सगळेच घेऊन माननीय उच्च न्यायालयाने गेलं आणि हा उच्च न्यायालयाचा एका प्रेरणे आपण अपमान करीत आहात हे आमचं म्हणणं आहे आमची आपल्याला जास्त विनंती आहे की कृपया हा अवैध धंदा जो आहे तो बंद करावा ही विनंती